ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलमध्ये अनोखा कार्यक्रम, व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने आई वडिलांची पूजा. चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलमध्ये व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने आई वडिलांची पूजा करून अनोखा कार्यक्रम साजरा करण्यात आला. देशभरात सर्वत्र व्हॅलेंटाईन डे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. व्हॅलेंटाईन डे म्हणजे एकमेकाबद्दल प्रेम भावना व्यक्त करणे, पण फादर अग्नेल शाळेने या दिवसाचे वेगळेपण समाजासमोर मांडलं आहे. व्हॅलेंटाईन डे म्हणजे आई वडील यांच्या प्रेमाचा दिवस आहे, असे समीकरण शाळेनं घातलं.
आई वडील यांच्या व्यतिरिक्त मोठे कोणी नसून त्यांच्यावरच आपण निष्ठेने व विवेक भावनेने प्रेम केलं पाहिजे, हा विचार विद्यार्थ्यांच्या अंगी पेरण्यात आला. स्वागत मुख्याध्यापक फादर विल्सन फॉल यांनी केलं. सर्व पालकांना शाळेच्या मोठ्या पटांगणात एकत्रित बसवण्यात आले. या कार्यक्रमात एकूण चारशे ते सर्व धर्मीय पालकांचा सहभाग होता. सर्व धर्मीय पालक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. ज्या त्या धर्मानुसार पूजा करण्यात आली. प्रथमतः आई वडिलांच्या पायावर पाणी घालून पाय धुण्यात आले. त्यानंतर टिळा लावून आरती ओवाळून पायावर नमस्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या या प्रेमी भावनेने आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. आई वडिलांनी आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद दिला. मुस्लिम पालकांनी मुलांना गळाभेट घेऊन शुभेच्छा दिल्या. ख्रिश्चन पालकांनी आपल्या मुलांना आशीर्वाद दिले. या कार्यक्रम दरम्यान विद्यार्थ्यांनी नृत्य, गायन व नाटिकेद्वारे आई वडील कसे असतात ते भावना प्रकट केल्या. शाळेचे मुख्याध्यापक फादर विल्सन यांनी आपल्या मनोगतातून शाळेत चौदा फेब्रुवारी हा दिवस आई वडील यांच्यासाठी कायमस्वरूपी साजरा केला जाईल. तो दिवस व्हॅलेंटाईन डे नसेल, पण आई वडिलांच्या प्रेमासाठी पालकांचा दिवस म्हणून कायमस्वरूपी साजरा होईल, असं मत व्यक्त केलं. याशिवाय आई वडील हेच आपले पहिले प्रेम असून शेवटपर्यंत तेच प्रेम राहील, असंही मत त्यांनी मांडलं. आई वडील व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.